शिवसेना युवा सेना व संकल्प प्रतिष्ठानतर्फे युवा नेतृत्व श्री निलेशभाऊ राधिकाताई दशरथ गिरमे यांच्या आयोजनातून धायरी नऱ्हे वडगाव बुद्रुक प्रभाग क्रमांक 34 मधील माता भगिनी नागरिकांसाठी दर रविवारी मोफत ताजा भाजीपाला वाटप करण्यात येत असून आज 23 नोव्हेंबर रोजी गोकुळनगर नऱ्हे रोड परिसरातील शेकडो कुटुंबांना भाजी वाटण्यात आली. आजचा हा 15वा उपक्रम असून यात ताजी मेथीची भाजी, कोथिंबीर आणि आरोग्यदायी भोपळा आदी भाज्यांचा समावेश होता. वर्षभर विविध उपक्रमातून नागरिकांच्या सेवेत असणारे निलेश गिरमे यांच्या कामाचे कौतुक संपूर्ण परिसरात होत असून नागरिकांचा भक्कम पाठिंबा गिरमे यांना मिळत असल्याचे चित्र दिसून येते.
की त्यांनी हा जो उपक्रम केला तो खूप चांगला केलेला आहे. ही आताची भाजीची किंमत बघताना लोकांच्या नाकी नऊ येतात, डोळ्यात पाणी येतं, पण यांनी जो उपक्रम केला आहे तो सुस्त उपक्रम, खूप चांगला उपक्रम आहे. धन्यवाद.
छान आहे, छान आहे, छान म्हणजे काम खूप छान आहे त्यांचं आणि भरपूर वर्ष झालं करतायत ते.
आता सध्याच्या हे परिस्थिती, महागाईच्या परिस्थितीमध्ये खूप महाग झालेलं आहे. भाज्या तर यावर्षी खूप खूप महाग झाल्यात. म्हणजे एवढं सहकार्य केलं म्हणजे याच्यावर एक चांगल्या प्रकारचं कामच केलं सर. दुसरं, ह्या उपक्रमाबद्दल खूप आनंद वाटतो. एक महिन्याने हे दरवर्षी हे करतात गिरीश भाऊ.
हा कार्यक्रम इतका सुरेख आणि गोरगरिबांसाठी आहे. त्यांनी भाजीपाला लोकांना मदत करतो किंवा साड्या वाटप किंवा सगळे आयुष्यात त्यांनी सगळ्यांना त्याला मतदान द्या भाऊला माझ्या.
उपक्रम खूप दिवस चालू आहे आणि खूप गरिबांकरता चांगलं काम करताय. मोफत भाजी होतात. आता भाजी महाग झालेली आहे, त्यामुळे गरिबांकरता हे काम खूप चांगलं करतायत, पुण्याचं काम करतायत आणि गेली कित्येक वर्ष हा उपक्रम निलेश भाऊ चालू.
छान आहे, म्हणजे भाजीपाला गरिबांसाठी बरा होतो. भाजीपाला खूप महाग झाला. मेथी मिळाली, कोथिंबीर मिळाला आणि भोपळा मिळाला.
तुम्ही पाहिलं असेल, माझं यंदाचं शिवसेना संकल्प प्रतिष्ठान व युवा सेनेच्या माध्यमातून आपलं भाजीचं 17वं सत्र या ठिकाणी चालू आहे. आजच्या सत्राला सकाळपासून उदंड असा प्रतिसाद, सर्व माता भगिनी, वयस्कर आणि सर्व माझ्या माता भगिनींनी सकाळपासून या ठिकाणी थांबलेत. आणि ओला दुष्काळ आता मध्यंतरी काळामध्ये जे बळीराजावर संकट आलं, त्याच्यामुळे ओला दुष्काळ निर्माण झाला. त्यामुळे प्रचंड या ठिकाणी भाज्यांच्या किमती गगनाला भिडल्या. सर्वसामान्यांच्या घरामध्ये रोज आनंद तयार व्हावा यासाठी शिवसेनेच्या संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण प्रत्येक रविवारी या ठिकाणी भाजीपाला मोफत वाटपाचा आपण या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करत असतो. मागच्या रविवारी देखील या ठिकाणी यशवंत विहार या ठिकाणी कार्यक्रम झाला. यंदाच्या रविवारी आपण नरे रोड या भागात कार्यक्रम घेतला. माझ्या प्रत्येक भागात जाऊन मी सर्वसामान्य नागरिकांना या ठिकाणी अशी सेवा करण्याचा व्रत आम्ही या ठिकाणी घेतलाय आणि तुम्ही पाहिलं असेल की उदंड असा प्रतिसाद मला या ठिकाणी मिळतोय. त्यामुळे सर्व नागरिकांचं, सर्व माता भगिनींचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो. त्यांची सेवा करायची संधी या ठिकाणी मला मिळते याचा मला प्रचंड आनंद आहे. त्याची सुरुवात आहे. भविष्यात याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात उपक्रम तुम्हाला झालेला दिसेल. बोलण्यापेक्षा मी कामाला जास्त महत्व देतो. भवितव्यात आपण देखाल की आपण ज्या पद्धतीने आपण नागरिकांना मदत करतोय किंवा गोरगरीब लोकांच्या घरी गोड घास भरवतोय, त्याचा मला या ठिकाणी खूप आनंद होतोय. राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्यांच्या कामाला प्रेरित होऊन त्यांनी सांगितलं, जसं बाळासाहेबांनी सांगितलं की 80% समाजकारण, 20% राजकारण, त्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी जनतेची सेवा करतोय आणि ही सेवा अखंडित चालू राहणार आणि भविष्यात याच्यापेक्षा जास्त मोठ्या प्रमाणात सत्र आम्ही या ठिकाणी घेणार आहोत.